वातावरणामध्ये गरमी तयार झाली की आपल्याला काहीतरी थंडगार पेय आपल्या जेवणामध्ये हवं असतं. त्यासाठी आपण तयार केले नाचणीचं थंडगार आंबील आणि त्याच्याबरोबर चटपटीत अशी टोमॅटोची चटणी. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण प्रथम आंबील तयार करणार आहोत. त्यासाठी मातीच्या भांड्यामध्ये 1 लिटर पाणी घेतलं आहे. आपण हे 1 वाटी नाचणीच्या पिठापासून आंबील तयार करतोय आणि आपण पाणी उकळताना त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हे रॉक सॉल्ट वापरलं आहे, रेग्युलर मीठ वापरलं तरी पण चालतं. आणि नाचणीचं पीठ आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे डायरेक्ट पीठ टाकल्यानंतर पाण्यात डायरेक्ट उकळत्या पाण्यामध्ये जर आपण पीठ टाकलं तर गाठी होऊ शकतात. त्यामुळे आधी पीठ पाण्यामध्ये कालवून घेतलं आहे आणि आता आपण हे पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये पीठ घालतोय. आणि आता आपण सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अर्धवट झाकण ठेवायचं, झाकण पूर्ण ठेवायचं नाही, कारण झाकण जर पूर्ण ठेवलं तर आपलं नाचणीचं पीठ आहे ते उतू जाईल आणि भांड्यातनं बाहेर येईल. आणि आता आपण ताकाची तयारी करतोय. आपण मातीचं भांडं वापरतोय यासाठी. मातीच्या भांड्याचा सुंदर सुवास येतो आणि चव पण खूप छान लागते. असेल घरामध्ये तर नक्की वापरा. आता आपण घरामध्ये तयार केलेलं दही 1 वाटी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपण व्यवस्थित रवीने हे सर्व मिश्रण घुसळून घेणार आहोत. आपलं ताक आता रेडी आहे आणि आता आपलं आंबील साठी नाचणीचं जे पीठ आपण शिजवतोय ते कुठपर्यंत आलं ते बघूया. आता नाचणीचं जे पीठ आहे ते उकळतंय. अशा पद्धतीने आपण अर्धवट झाकण ठेवलेलं असल्यामुळे ते पीठ कढईतनं बाहेर आलेलं नाही. पीठ शिजत असतानाच नाचणीच्या पिठामध्ये काही गाठी आहेत का ते किंवा गाठी होऊ नयेत म्हणून आपण अशा पद्धतीनं व्यवस्थित रवीने घुसळून घ्यायचे. तर पीठ आपलं व्यवस्थित एकजीव झालंय. आता या पिठाला छान चमक आली की आपलं हे पीठ शिजलंय असं आपण समजू शकतो. तर छान अशी चमक आलेली आहे. अशी चमक आली की आपलं पीठ हे रेडी आहे आणि हे नाचणीचं आंबील तयार करण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पीठ तयार करून शिजवून फ्रीजमध्ये 3-4 दिवस हे आरामात टिकतं. म्हणजे जसं पाहिजे असेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये ताक मिक्स करून आंबील तयार करू शकता.
ही अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवली आहे, त्यामुळे आंबील आपल्याला करायला सोपं जाईल. आता आपण हे सर्व मिश्रण आपल्याला जेवढं आंबील बनवायचं आहे तेवढं आपण हे तयार केलेलं शिजवलेलं पीठ आहे ते ताकामध्ये घालायचं आहे आणि जे जास्तीचं असेल ते आपण नंतर फ्रीजमध्ये ठेवू शकतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता होते, पाणी डिहायड्रेशन होतं. अशा वेळेला असं लिक्विड पदार्थ आपल्या आहारामध्ये असतील तर आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि हे जे नाचणीचं आंबील आहे हे पोटभरीचं आहे. हे एक वाटीभर पिलं तरी पोट भरतं आणि एक अतिशय हेल्दी आपलं हे नाचणीचं आंबील आपण तयार झालेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित रवीने परत एकदा घुसळून घ्यायचं आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. त्यासाठी आता खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर कुटून घेणार आहोत. हे सर्व आपण स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. खलबत्त्यात कुठलंच पाहिजे असं काही नाही, मिक्सरला पण काढू शकता, पण खलबत्त्यामध्ये मिक्सरपेक्षाही जास्ती झटपट होतं आणि टेस्ट पण खूप छान येते. अशा पद्धतीनं आपला व्यवस्थित आंबीलसाठीचा मसाला रेडी आहे. आपण याच्यामध्ये नाचणीचं पीठ शिजवताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता वरून 2 चमचे मीठ, धनेजिरे पावडर 2 चमचे घालून व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. साखरेमुळे आंबीलची टेस्ट खूप छान येईल आणि आपलं हे एनर्जेटिक ड्रिंक उन्हाळ्यासाठीचं आंबील पिण्यासाठी रेडी आहे. मी मातीच्या भांड्यात ठेवलं आहे, त्यामुळे मला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. आणि आता टोमॅटोची आपण चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी टोमॅटो आपण घेतलेले आहेत, 5 मोठे टोमॅटो घेतले आहेत. हे टोमॅटो आपण आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपल्याला हे टोमॅटो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे टोमॅटोचा जो स्मोकी फ्लेवर आहे तो या चटणीमध्ये येतो आणि ही चटणी एकदम जबरदस्त लागते खाण्यासाठी. त्यासाठी आपण गॅसवर हे 3 टोमॅटो ठेवलेले आहेत. हे बाकीचे टोमॅटो पण आपण आता याच्याबरोबर भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीनं सर्व बाजूनी काळे होईपर्यंत हे टोमॅटो भाजून घ्यायचे.
आपली ही Tiffin box recipe आहे. आपण आता टिफिन भरतोय, त्यासाठी हा एअरटाईट कंटेनर आहे. आपण याच्यामध्ये आता हे आंबील घालून हे फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचे. सकाळी जर डबा तयार करायचा असेल तर अशा वेळेला असं पद्धतीनं पहिले आंबील तयार करायचं आणि फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपली भाजी आणि पोळी रेडी होते. असा आपला टिफिनसाठीचं आंबील रेडी आहे. हे आपण आता झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आपण आता कांदा भाजतोय. अशा पद्धतीनं आपला कांदा सर्व बाजूनी भाजलेला आहे. आपण सर्वच गोष्टी यातल्या भाजून घेतल्या आहेत. कांदा, लसूण, हिरवी मिरची, हे आता हिरवी मिरची आणि लसूण भाजतोय. सर्वच गोष्टी भाजलेल्या असल्यामुळे आपल्या चटणीला खूप छान असा स्मोकी फ्लेवर येईल आणि खायलाही टोमॅटोची चटणी एकदम अप्रतिम लागते. आणि आता आपले टोमॅटो व्यवस्थित थोडेसे कोमट झालेले आहेत. आपण आता हे साल काढून घेतोय. अशा पद्धतीनं सर्व टोमॅटोचं साल काढून घ्यायचं आहे. कांद्याचं पण आपण आता साल काढलेलं आहे. अशा पद्धतीनं आता आपण लसूण, हिरवी मिरची, अद्रक आपण कुटून घेणार आहोत. मिक्सरचा वापर आपल्याला करावाच लागतो, पण कधीतरी वेळ असेल तर अशा पद्धतीनं कुटलेल्या रेसिपीज पण कराव्यात. अशा पद्धतीनं कुटल्यामुळे थोडीशी आपल्या रेग्युलरच्या रेसिपीमध्ये चवीमध्ये फरक पडतो आणि अशा रेसिपीज पण खायला खूप या पारंपरिक रेसिपीज आहेत त्या खायला अशा त्यांच्या पद्धतीनेच केल्या तर त्यांची चव, खरी चव आपल्याला कळते. आता आपला टोमॅटो आपण सर्व आतमध्ये पूर्ण तो शिजलेला असल्यामुळे पटापट आपला कट होईल. आपली रेसिपीमध्ये हा भाजायला वेळ लागत असला तरी नंतरचा कुकिंगचा वेळ वाचतो या रेसिपीला. आता आपण कढईमध्ये तेल घेतलं आहे. या रेसिपीला तेल फार लागत नाही. आता आपण 1 चमचा मोहरी घेतली आहे, 1 चमचा जिरे घालायचे, चिमूटभर हिंग, आणि कढीपत्त्याची पानं तोडून टाकली आहेत. आंबट ज्या पदार्थ असतात त्यांना कढीपत्ताची टेस्ट खूप छान येते फोडणीमध्ये. आणि आता आपण कुटलेली हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे. व्यवस्थित सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण कांदा घातला आहे. आपण ह्या सर्व गोष्टी भाजलेल्या असल्यामुळे आपल्याला ह्या रेसिपीला वेळ जास्ती लागत नाही. तर टोमॅटो पण व्यवस्थित परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये 1/4 चमचा हळद घातली आणि आपल्याला किती तिखट खातो आपण त्या हिशोबाने तिखट घालायचे. आपण हिरव्या मिरच्या 2 घातलेल्या आहेत, त्यामुळे तिखट जपून घालायचे. आपण 2.5 चमचे लाल कांदा लसूण मसाला घातला आहे आणि आता व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि 1-2 मिनिटासाठी आता आपण वाफवून घेणार आहोत. तर भाजी आपली व्यवस्थित वाफलेली आहे. आपण ही टोमॅटोची भाजी नाही तर चटणी करतोय, त्यासाठी आपण मॅशरनी व्यवस्थित टोमॅटो मॅश करून घेणार आहोत. त्यामुळे आपली जी टोमॅटोची चटणी आहे ती खायला एकदम मस्त लागेल. आणि मॅशरनी मॅश केल्यामुळे ही आपली जी रेसिपी ती झटपट पण बनते. आता आपल्या टोमॅटोची चटणी आंबट आहे टोमॅटोची चव, त्यासाठी आपण गूळ घालतोय. गुळामुळे चटणीची चव एकदम अप्रतिम येते, खायला एकदम जबरदस्त लागते. आपली ही चटणी आता आपली होत आलेली आहे. आता आपण अजून मीठ घातलेलं नाही आहे. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं, कारण चटणी टोमॅटोची जेव्हा आपण करत असतो तेव्हा टोमॅटो जास्त दिसतात, पण जसजशी ती भाजी तयार होत राहते तशी तशी ती छोटी व्हायला लागते आणि जर मीठ आधी घातलं तर भाजी खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे कधी पण कुठली पण भाजी करायची असेल तर मीठ शक्यतो सगळ्यात शेवटी घालावं, त्यामुळे मिठाचं प्रमाण आपलं व्यवस्थित पडतं. आता आपण सर्व भाजी व्यवस्थित झालेली आहे, तरी पण आपण आता चेक करून बघूया आपलं तिखट मीठ व्यवस्थित पडलेलं आहे का त्याच्यामध्ये. Tiffin box recipe आहे. टिफिन बॉक्समध्ये जेव्हा आपण भाजी देतो तेव्हा आधी चेक करावं, कारण नंतर मग तिखट मीठ वगैरे वरनं घेता येत नाही. त्यामुळे आपली आता ही तिखट मिठाचं आपलं प्रमाण तर व्यवस्थित आहे, त्यामुळे आता आपण गॅस बंद करतोय. आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. आपली रोस्टेड टोमॅटोची चटपटीत अशी चटणी आपण आता टिफिनमध्ये भरतोय.
अशी कट भाजी आपण डब्यामध्ये भरून ठेवायची आणि थंड झाल्यानंतर आपण ह्याचा टिफिनचं झाकण बंद करायचं आहे. आता आपण आपले चपाती, टोमॅटोची भाजी आणि फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवलेलं थंडगार असं नाचणीचं आंबील आणि भरपूर सॅलड असा आपला हा Tiffin box रेडी आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्तीचं जेवण जात नाही, सारखं पाणी पाणी होतं, दिवसभर आपल्याला तहान लागते. अशा वेळेला अशा पद्धतीचं पौष्टिक असं नाचणीचं आंबील तुम्ही तयार करू शकता आणि हे जेवणासाठी सुद्धा आपण ही रेसिपी आहे तयार करू शकतो. मग आवडला का तुम्हाला आजचा मेनू? रेसिपी जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.